बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. उसने घेतलेल्या पैशाची परतफेड न केल्याने प्रकाश बाळासाहेब घाडगे व एकतीस, राहणार तुपारी, तालुका वाळवा यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीची ही घटना पेठ नाक्यावरील शालिमार हॉटेल समोर घडली. या प्रकरणी प्रकाश घाडगे यांनी हिंदुराव सखाराम जाधव राहणार पेठ, पंडित आनंद जाधव व सुभाष जाधव दोघे राहणार केदारवाडी यांच्या विरोधात इस्लामपूर पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बायकोच्या आजारपणाच्या वेळी प्रकाश घाडगे यांनी हिंदुराव जाधव यांच्याकडून चाळीस हजार रुपये उसने घेतले होते. त्यानंतर प्रकाश घाडगे हे व हे अनिल घाडगे या आपल्या चुलत भावासोबत आठ हजार रुपये देण्यासाठी गेले होते. तथापि हिंदुराव जाधव यांनी आपणाला सगळेच पैसे पाहिजेत असा आग्रह धरला. फिर्यादीने आता आपल्याजवळ पैसे नाहीत असे म्हटल्यानंतर प्रकाश घाडगे यांना पेठ नाक्यावर हॉटेल शालिमार समोर बेदम मारहाण करण्यात आली. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.